आर्मस्ट्रॉंग मध्ये गेलेले आहेत ते. चंद्रावर जाऊन काय त्याने रोवला? अमेरिकेचा झेंडा रोवला. म्हणून हे प्रतीक आहे, माऊलीचं प्रतीक आहे, मराठी भाषेवर माझ्या अधिराज्य गाजावं म्हणून त्यांनी हा नऊ हजार तेहतीस ओवीचं भाष्य या प्राकृत रूपानं म्हणजे ओव्यांच्या रूपानं आपल्यापर्यंत पाठवलं, आपल्यापर्यंत ठेवून गेले ते. त्याला पण मध्ये मध्ये काय गळचेपी आली होती, परंतु एकनाथ शांतीब्रह्म नाथबाबांसारखा एक महासुज्ञ व्यक्ती ज्याने शांतीचं प्रतीक काय आहे ते नाथबाबांकडे बघायचं आणि पुढे वाटचाल करायची. म्हणजे नाथबाबांनी माऊलींच्या जे गळ्याला जे आले होते, पेच पडत आले होते, कसले ह्या असंस्कृताचे, ज्याने हिला पाठवण्याचा प्रयत्न केला, हिला खोडसळ करण्याचा प्रयत्न केला, तर ती वेळ बाजूला करण्याचं काम शांतीब्रह्म नाथबाबांनी केलं आणि नाथबाबांच्या नंतर हे आपल्यापर्यंत पोहोचले. तिला काय म्हणतात? भावार्थ दीपिका. मग याच्यामध्ये माऊलीने काय सांगितलं ते हे मराठीची नगरी, हे ब्रह्मविद्येचा सोहळा, ब्रह्मविद्येचा सुकाळ होणार, पण कधी आपण तिथपर्यंत पोहोचलो तर. पण आपण त्या पात्रतेत होतोय का? कारण का एरवी तरी पाय. मग काय पाहायचं आपल्याला? ज्या ज्या ठिकाणी म्हणतात याचा तुम्ही सहज विचार करा, सहज विचार करा, सहज विचार करा, तुम्ही अतिक्रमण करू नका त्याच्यावरती. सहज जसं संतांचं बोलणं असतं नाही का, सहज बोलणे हित उपदेश आहे, तसं यांनी सहज सांगितलंय, सहज विचार करा. आपण सहज विचार करायला गेलो तर कसलं करतो आपण? प्रपंचाचा करतो. परमार्थाचा कोणी करतो का? कोणी करतो का परमार्थाविषयी विचार? आता मला सांगा, इथे माळ घातलेली किती आहेत? राग मानू नका कोणी, मी काय कोणाचं काय वाईट करायला नाही आलो, कोणाला वाईट शब्द बोलायला आलो, परंतु आपण कोरोनाच्या काळात आपण आपल्या डोळ्याने पाहिलंय, कोणाला तुळशीचं पान नशिबात भेटलं, कोणाला त्या लाल पत्तीच्या आत टाकून टाकलं, तसं जे तसं टाकून दिलं, पण त्यावेळेला त्यांच्या नशिबात होतच का? त्यांच्या प्रारब्धामध्ये तुळशी पत्र होतं का? मग आपण जिवंतपणे तुळशी माळ गळ्यात घालायची का मेल्यानंतर आपल्या कोण नाकात तोंडात टाकेल याची वाट बघायची? जिवंतपणे याची देही याची डोळा आणि भोगू मुक्तीचा सोहळा, आवडे देवासी तो ऐका प्रकार आणि नामाचा उच्चार राहतो. कधी तर तुळशी माळ गळा आणि गोपी चंदनाचा टिळा आणि हृदय कळवळा वैष्णवांचा. देवाला काय आवडतं? नामचिंतन आवडतं, तुळशी माळ आवडते आणि गोपीचंदनाचा टिळा आवडतो. आपण नाही का आपलं काय माहिती का, फक्त लावायचं टिळा टोपी माळून येतो देवाचे गबाळ आणि वाट
टिळतो भीमाळा देवाचे गबाळ पोटाचा
कपाळ.
वाजती मुकाळ
टिळा टोपी माळ येतो दुःख फळावे लोणे भोगावया यावे या देहा एका. या देहाला एवढंच करायचं आहे की मागील जन्माचं काहीतरी शेष आहे, शिल्लक आहे, बाकी आहे, ते या जन्मात येऊन त्याची परतफेड करायची. परंतु आईच्या गर्भात असताना, आईच्या गर्भात होतो त्यावेळेला आपल्या गळ्याभोवती जी माळ पडली होती, कसली माळ? तुळशीची पडली होती का? कसली माळ? आतड्यांची पतड्यांची कसली माळ होती ना गळ्यामध्ये, आणि ती आतड्यांची माळ पडली होती त्यावेळेला त्याने देवाला गाराणं घातलं त्या जीवाने. एक वेळ करी या दुःखा वेगळे आणि दुरितांचे जाळे उघड. ते जाळे ना दुरितांचं जे मला तिमिरामध्ये कोंदलं होतं, मी तिमिरामध्ये कोंदतोय, तर त्याचं जाळं तू काय कर, दूर कर आणि मला यातून मोकळा कर. परंतु याच्यातून तो देवाला आईच्या गर्भात असताना त्याने गाराणं घातलं, गर्भात असताना गाराणं घातलं. परंतु नऊ महिने न त्यावेळेला सात पाच महिने झाले, अंकुर फुटायला लागले, सात महिने झाले, परिपक्वता झाली, नंतर त्याची हालचाल सुरू झाली. हालचाल सुरू म्हणजे जेव्हा नऊ महिने नऊ दिवसाची वेळ आली तेव्हा तो आईच्या गर्भातून बाहेर आला. येता येता त्याने आत्मा देवाला सांगितलं, देवाला काय बोलला की तुझे करीन भजन
जेणे हा जीव दिला दान, जेणे हा जीव दिला दान, मला करील चिंतना, मला करील चिंतना, जगजीवन नारायण, नारायण. करील गुणा तो हा जाती, तो हा जाती.
जेणे हा जीव दिला दान तयाचे करील मी चिंतन, किंवा दिले गर्भ.